शमनेवाडी नाभिक समाजच्या वतीने संत सेना महाराज यांचे सहाशे सव्वीसवी पुण्यतिथी ॲडव्होकेट किरण संकपाळ यांच्या घरी साजरी करण्यात आले. चिकोडी तालुक्यातील गावमधील नाभिक समाजाच्या वतीने संत सेना महाराज यांची सहाशे सव्वीसवी पुण्यतिथी साजरी केली. या वेळेला समाजाचे अध्यक्ष मल्लू नागनुरे, उपाध्यक्ष सचिन शिंदे यावेळी फोटो पूजन संकपाळ सर यांनी केले. फोटो पूजन समाजाचे अध्यक्ष मल्लू नागलोरे आणि किरण संकपाळ यांनी श्रीफळ वाढवले. यावेळी गुंडू माने, अशोक नागनुरे, अनिल माने, अरुण माने, गजू नागनुरे, कलावती संकपाळ, अंजना माने, सुनीता माने, राजू संकपाळ उपस्थित होते.
सर्वात प्रथम शमनोडी ग्रामपंचायती आणि सम शमनोडी आपला नाभिक समाज सेवा संघ यांच्या वतीने आयोजित केलेला हा सहाशे सव्वीसावा श्री संत सेना पुण्यतिथी सोहळा कार्यक्रम या निमित्ताने सर्वजण इथं हजर झालात. आपल्या सर्वांचं स्वागत करून मी दोन शब्द सांगू इच्छित आहे. श्री संत सेना महाराज हे आपल्या समाजाचे मूळ आधारस्तंभ आहेत. त्यांनी घालून दिलेल्या शिकवणी आणि समाज प्रबोधन या सगळ्या माध्यमातून आपल्या समाजाचा उद्धार व्हावा, समाजाचं उन उन्नती व्हावी यासाठी जे काही केलेलं आहे त्यांनी योगदान ते प फार अविस्मरणीय आहे. आणि त्यांच्या चा दिलेल्या घालून दिलेल्या
चाकरत.
नियमांचं आणि घालून दिलेल्या ह्याच ह्याच्याप्रमाणे आपला समाज पूर आता सध्या चालू सुस्थितीत चालू आहे.